दोन बी कधीच नाही येत त्याच्या ह्याच्यात. मी शिकवताना विद्यार्थ्यांना हे सांगतो की आपल्या देशाला जर कोणी खराब केलं असेल तर दोन बी न केलेला आहे. एक आहे भगवान, दुसरा आहे भूत. या दोन गोष्टी अशा आहे की तुम्हाला खतम करून राहिलेल्या आहे, काऊन की तुमचा विचारसरणी खतम झालेली आहे. मी सायन्स शिकवतो, ॲनाटॉमी फिजिओलॉजी शिकवतो, सायन्समध्ये मी एक्झाम्पल देतो. जसं हे जेम्स वॅटचं सांगितलेलं आहे, तसंच मी सायन्समध्ये त्यांना सांगत असतो की न्यूटनचे सिद्धांत सांगत असतो की एक न्यूटन नावाचा व्यक्ती, जसं आपल्या इथे हे झाड आहे, तसं तो ऍपलचं झाड आहे, त्या ऍपलच्या झाडाखाली एकदा पुस्तक वाचत बसला होता. आता पुस्तक वाचत बसला असताना काय झालं की ते ऍपल पिकलं आहे, ऍपल पिकलं, ते पडलं त्याच्या डोक्यावर, त्याच्या डोक्यावर पडलं, त्याचं डोकं चक्रावलं. आता त्याच्या ठिकाणी एखादा भारतातला व्यक्ती असता, त्याच्या डोक्यावर जर ते पडलं असतं तर सगळ्यात पहिले त्याच्या डोक्यात काय विचार आला असता? अरे बाबा, हे मला काय भेटलेलं आहे? देवानं प्रसाद दिलेला आहे. बरोबर आहे की नाही? हे देवानं प्रसाद दिलेला आहे. आता तो जर व्यक्ती स्वार्थी असेल, आपण त्याही व्यक्तीची चिरफाड करू, तो व्यक्ती स्वार्थी असेल तर काय करत? खटकन खाईन, मला भेटलेला आहे ना, देवानं मला एकट्यालाच दिलेला आहे, मी खाऊन टाकतो, मी अमर होऊन जाईल. तो थोडासा सोशल असेल, थोडासा सामाजिक असेल, त्याचे तुकडे करत घरातल्या व्यक्तींना देईल, म्हणजे कुटुंबाला देईल. चला बाबा, मी अमर होईल, मला जे हे मिळालेलं आहे देवाचं फळ, हे मी कमीत कमी घरातल्या लोकांना देईल. समजा तो व्यक्ती थोडासा सामाजिक असेल तर त्याचे 100 तुकडे करत आणि साऱ्या गावात वाटून देईल. पण त्याच्या डोक्यात काय बसलेलं आहे? हे काऊन पडलं आहे? काऊन की हे देवानं मला प्रसाद दिलेला आहे, देवाने मला प्रसाद दिलेला आहे. ही काय आहे आपल्या देशामध्ये? कारण की ती मानसिकता आहे. जे काही आपल्या डोक्यावर जे प्रभाव होत आहे, लहानपणापासून आपण संस्कार करत आहोत, मुलांवर जे संस्कार होत आहे त्याचा हा परिपाक आहे. पण जेम्स वॅट भारतातला होता काय? न्यूटन भारतातला होता का? नाही. न्यूटन त्याच्या तळाशी गेला. हा झाड या झाडावरून पडते तर खालीच काऊन पडते? टावरवर गेला, तिथून पाडलं, 25 मजले याच्यावर गेला बिल्डिंगवर, तिथून फेकून पाहिलं. अरे हे कुठूनही फेकून पहा, साऱ्या गोष्टी खालीच येते. जोरात बॉल मारायला लागला तर वर लटकल्या पाहिजे, खालीच येते. म्हणजे अशी काहीतरी गोष्ट आहे या पृथ्वीमध्ये, अशी काहीतरी गोष्ट आहे की जी आपल्याला निरंतर आपल्याकडे ओढत राहते आणि ती शक्ती म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. आणि त्याचा शोध त्यांनी मग त्यावेळेस लावला. आता याच्या पहिले गुरुत्वाकर्षण शक्ती नव्हती का?
निसर्गामध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती होती, पण त्या बाबतीत कोणी विचार केला का? नाही केला. भारतात येऊ आले होते लोक, पण भारतात लोकांच्या डोक्यात लय पडले, पण त्याला कधी विचार केला, तळाशी गेले काय, त्याची मीमांसा केली का? नाही केली. जेम्स वॅटनं जेव्हा तिसऱ्यांदा उडवलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं, तो त्याच्या खोलात गेला की अशी काहीतरी गोष्ट आहे की ज्या गोष्टीमुळे हे जे आहे झाकण, हे झाकण काय जोरात फेकल्या जाते. म्हणजे अशी काहीतरी पाण्यामध्ये काहीतरी अशी शक्ती निर्माण होते की जे दिसणारं पाणी आहे त्याच्यामध्ये इतकी प्रचंड शक्ती निर्माण होते की ते ते झाकण फेकून देतं. आणि मग त्याने विचार केला की जर मी या शक्तीचा उपयोग जर तिच्याकडनं काम करून घेण्यासाठी करेल तर कसं होईल. आणि मग त्याचं डोकं चाललं आणि त्याने स्टीम इंजिन, जे कोळशावर चालणारं वाफेचं इंजिन आहे, त्याचा शोध लावला. आता त्याची 2 मिनिटं गंमत सांगतो. जेव्हा त्यानं स्टीम इंजिन उभं केलं, सारे लोक जमा झाले. सारे लोक जमा झाले, अरे काहीतरी चमत्कार आहे. हा म्हणते पाण्यावर इंजन चालते, पाण्याच्या वाफेवर, वाफ तर पाहिलं तर एवढीशी दिसते, याच्यानं इंजन चालन कसं? आहेत ना अलग अलग प्रकारचे लोक, अलग अलग प्रकारचे विचार करणारे लोक आहेत. त्याच्यातले 50% अरे हे तर चालतच नाही म्हणे, आहे की नाही? काऊन की त्याला तर माहित आहे ते काही करू शकत नाही. समाजातील लोक आहे, हे काय वंदना घेऊन राहिले, वंदनानं काय फरक पडते, वंदनानं काय फरक पडते, असे करणारे लोक आहेत ना, तसे तिथं होते, हे काय चालन, हे चालू शकत नाही, चालू शकत नाही. 50% मध्ये 25% अरे होऊच शकत नाही. पण 25% लोक असे होते की त्यांना विश्वास होता की जर ह्या माणसानं विचार करून शोध करून जर स्टीम इंजिन बनवलेलं आहे तर नक्कीच हे चालू शकेल. आता त्याचा 50% लोकांना शॉक जेव्हा बसला, जेव्हा ते इंजिन चालायला लागलं, वाफ झाली, गरम झालं, पाहतो की नाही आपण सगळ्यात पहिले स्टीम इंजिन चालायचे की नाही? जे म्हातारे लोक आहेत त्यांना सगळ्यांना स्टीम इंजिनच्या याच्यातच केलेलं आहे. आणि जे रेल्वेच्या जवळ जायचे ते जर रेल्वेतले असतील तर गरम पाणी तिथूनच आणायचे इंजिनाचं, कोळसाही तिथचाच वापरायचे. या सगळ्या गोष्टी पाहिल्या की नाही आपण? तर ते चालायला लागलं, त्याला वाटलं चालायला लागलं. मग त्याने काय म्हटलं, आता हे थांबतच नाही. निगेटिव्ह माणूस विचार करणारा किती निगेटिव्ह विचार करू शकते हा त्याचं उदाहरण. विचार तो शास्त्रज्ञ पाहतो, आता हे थांबतच नाही. त्यांनी मुवमेंट केली, त्यांनी जेथे थांबवायचं म्हटलं तिथं ते इंजिन थांबलं आणि हा प्रयोग शक्य झाला.
म्हणजे विदाऊट रिझन, विदाऊट म्हणजे काही कारणाशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. तर जर या बाबतीत जर याचं कम्पॅरिझन जर आपण धम्माशी केला आहे की नाही, मी आता प्रॅक्टिकल सांगितलं, धम्मामध्ये पॉसिबल आहे काय? तर धम्मामध्ये जर आपण पाहिलं, फक्त आपण त्याच्याकडे पाहण्याचा चष्मा बदला लागते, धम्माले पाहण्याचा चष्मा बदला लागते आपल्याला. आपण नुसतं ते पाली भाषामध्ये आता नुसतं म्हणत राहतो, ते काय म्हणतो तर तेही आपल्याला समजत नाही. आणि आपण त्याच्याकडे जर एक सिद्धांत आहे आपल्या धम्मामध्ये, प्रतीत्य समुत्पाद किंवा त्याला म्हणतात कार्य कारण भाव. हा सिद्धांत तथागत गौतम बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी आपल्याला दिलेला आहे. आणि त्या सिद्धांताप्रमाणेच काय होतं की कोणतीही गोष्ट, तथागतांनी त्यावेळेस सांगितलं की कोणतीही गोष्ट विनाकारण होत नाही, प्रत्येक गोष्टीच्या मागे काही ना काही कारण आहे. आणि हा कारण कार्यकारण भाव हा जो सिद्धांत आहे हा सिद्ध करतो की समजा फॉर एक्झाम्पल आहे, मी एक जर या बाबतीत उदाहरण देईन की जर आपण एखाद्या सोबत एखाद्याला जर जोराने झापड मारली, विदाऊट रिझन जर मारलं तर तो काय करेल? तो जर स्ट्रॉंग असेल आपल्यापेक्षा तर तो काय करेल? तो काय करेल?
तोही मारेल.
तोही ती नाही आहे जोऱ्या, पण तो जर हडकुडला असेल
तो चुपचाप राहील.
तो काय देईल? शिवा देईल. काही तर काही करण की नाही, यानं मारल्याच्या कारणामुळेच त्यानं केलं की नाही. तो जर मारलं नसतं तर त्याने काही म्हटलं, आणि जर बिचारा एकदमच हडकुडला असेल, सांग गोष्ट तुम्हाला सांगतो, 1861 साली भारताचे रहिवासी असलेले सिलोन मध्ये ते नंतर स्थायिक झाले असे डॉक्टर अब्राहम कोल नावाचे व्यक्ती होते. ते आपल्या भारतामध्ये आले 1861 साली, 1861 मध्ये. आणि त्यांनी इथं पाहिलं की अशा लय खूप बुवाबाजी चालू होते आपल्या इकडे. कोणी असा हवेत हात टाकायचा, खटकन सोन्याची अंगठी, कोणी असा हात टाकायचा काढायचा लड्डू काढायचा, कोणी काढायचा काय प्रॉब्लेम आहे तुला, हा हे याच्यासाठी असं केलं तर तिथून तावीज निघायचं. हे चमत्काराचे बुवाबाजी आपल्याकडे खूप सुरू होती. त्यावेळेस ह्या व्यक्तीने चॅलेंज दिलं आणि म्हटलं की तुम्ही जे कोणी व्यक्ती आहात, जे बुवा असो, बाया असो, बाबा असो, हे सगळे जे कोणी आहेत त्यांना चॅलेंज केलं या व्यक्तीने. 1861 सालाची गोष्ट सांगू राहिलो, आता चालू आहे 2024. तर त्या काळामध्ये त्यांनी चॅलेंज दिलं की जर तुमच्यामध्ये, मला तर समजत नाही म्हणे की हे अंगठ्या बनवण्याचे, लड्डूचे, याचे काय कारखाने आहे का म्हणे? हवेत हवेत तर निघून राहिले, याचा अर्थ तिथं काहीतरी कारखाना असेल की नाही, आणि तुम्ही टाकता तेच काऊन निघते. मग त्यांनी चॅलेंज केलं आणि चॅलेंज करून काय म्हटलं की तुमच्यात जर खरंच शक्ती असाल, तुमच्यात जर खरंच शक्ती असेल, तुम्ही मला इथून रणगाडा काढून दाखवा, असा हात करा, मोठा रणगाडा खालून खाली ठेवा. म्हणजे खरंच धम्माप्रमाणे आपण आचरण करत आहोत का? तर मी तुम्हाला 3 सिद्धांत सांगितले आणि हा शेवटचा सिद्धांत जो आहे तो सुद्धा आपल्याला एक्सप्लेन केला. म्हणून मी म्हणतो की हा धम्म जो आहे आज जगातील 130 देशामध्ये भारतातला बौद्ध धम्म आहे, म्हणजे 130 देशात याचं आचरण होतं. धम्माला पूजा करून काहीही होणार नाही, धम्माचं आचरण करणं सगळ्यात जास्ती महत्वाचं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या शेवटच्या भाषणात म्हटलं होतं की माझ्या लोकांनी दर रविवारी सकाळी 9 वाजता आपल्या मुला बाळांना सगळ्यांना घेऊन बुद्ध विहारात जायला पाहिजे आणि बुद्ध विहारात जाऊन जे आहे बुद्ध धम्माचं आचरण करण्याचे जे प्रिन्सिपल्स आहे त्या बाबतीत चर्चा करायला पाहिजे व सध्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत, ज्या काही समस्या आहेत त्याच्यावर सुद्धा हप्त्यातनं एकदा आम्ही चर्चा करायला पाहिजे की ज्यामुळे आमच्या समाजामध्ये एकोपा होईल. आम्ही इथे येतो, समजा आम्ही हे व्रत घेतलेलं आहे की, आणि तुम्हाला सांगतात की आज यावेळेस आपल्याकडे वंदनेचा कार्यक्रम आहे, पण तिथच्या जे जाणकार लोक आहेत त्यांनी जर प्रत्येक घरात जाऊन प्रत्येकाला हे सांगितलं पाहिजे. मला असं वाटते, वाईट वाटून घेऊ नका, मला असं वाटते प्रत्येकाने जर असं केलं तर या विहारामध्ये बसायला जागा राहणार नाही आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत ज्या आपण आचरणात आणायला पाहिजे त्या गोष्टीचा जर त्यांच्या कानावर, यंग जनरेशन जी आपली आहे, तरुण पिढी आहे, यांच्या कानावर जर खरा धम्म पडला तर तुमच्या प्रॉब्लेम सुद्धा अर्धे सॉल्व्ह होतील. म्हणजे एक संस्कार केंद्र आहे आणि हा संस्कार जर आमच्यासारखे लोक, ज्या आम्ही क्षुल्लक आहे, आमच्यासारखे लोक येऊन जर तुम्हाला काही मार्गदर्शन किंवा आपल्याला मदत करत असतील तर आपण त्याचा एक चांगला स्वीकार करून त्याचं मोठ्या प्रमाणात आम्ही आलो म्हणून आज झाल्याची IQ जी आहे, आज असं म्हणतात की ज्याचा बुद्ध्यांक जगामध्ये आजपर्यंत एवढा मोठा बुद्ध्यांक कोणाचा नाही झाला असा अल्बर्ट आईन्स्टाईन. अल्बर्ट आईन्स्टाईनचं नाव ऐकलेलं आहे ना सगळ्यांना? ऐकलं पोट्टे तर म्हणत असतील घरात, ज्याने अरे अल्बर्ट आईन्स्टाईन आहे तो ते लंबो केसावाला, त्यानं सगळं इतके शोध लावले त्याचा काही विचारूच नका, बुद्ध्यांक सगळ्यात जास्ती होता. त्या एवढ्या मोठ्या शास्त्रज्ञाने, मी कोणाची गोष्ट आपली सामान्य नाही, आपल्याला तर वाचतच नाही, ते समजून कुठं आहे. बाबासाहेबांनी सांगितले वाचाल तर वाचाल, दोन्ही वाचाल सारखेच वाक्य आपले, वाचाल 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 आहे इथे वाचाल, आणि त्याची आपल्याला किंमत नाही. काऊन किंमत नाही? की फुकटात भेटलं ना. बाबासाहेबांनी तुमची हस्तरेषा तेव्हाच पाहिल्या होत्या, तुमचं भविष्य करून देण्यासाठी त्यांना आरक्षण दिलं, सगळं काय केलं, तुमच्या हातावरच्या रेषा त्याने तेव्हाच लिहून टाकल्या. आणि आपण आपल्या ह्याच्यात ते पागल लोक अजूनही जाते, भविष्य वाले सांग बा, 200 रुपये दे, 1000 रुपये दे, माय भविष्य काय. अबे तुझ्या भविष्य तुझ्या हातात आहे, बाबासाहेबांना घटनेत दिलेलं आहे. हे घडत आहे, शिकल्यानंतर जर असं घडत आहे तर that is मोठा प्रॉब्लेम आहे, विचार मंथन करण्यासारखी गोष्ट आहे. तो अल्बर्ट आईन्स्टाईन जो आहे तो काय म्हणते पहा तुम्ही, की ज्याला पूर्ण जगानं मानलेलं आहे, पूर्ण जग त्याला मानतं. त्यांनी जेव्हा बुद्ध धर्माचा अभ्यास केला, त्यांनी अभ्यास केला तेव्हा तो म्हणतो, अगर कोई धर्म आधुनिक विज्ञान का सामना कर सकता है, काय म्हणतो पहा, लक्षात ठेवा, अगर कोई धर्म आधुनिक विज्ञान का सामना कर सकता है तो केवल बौद्ध धम्म ही है, बौद्ध धम्म ही है, है की नाही? तर त्यांनी म्हटलं की जगामध्ये जर कोणता धर्म असेल आणि तो जर त्या आधुनिक आपलं जे सायन्स आहे, जे आपल्या हातात मोबाईल आलेला आहे, या सगळ्या गोष्टी कशामुळे आहे? विज्ञानामुळे आलेले आहे. आणि बौद्ध धम्म जो आहे तो तुम्हाला याचं उत्तर देईल. म्हणून त्या माणसाने सांगितलं, म्हणजे तथागत गौतम बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी या सगळ्या गोष्टींचा शोध लावला आणि त्यांनी जे काही सिद्धांत दिलेले आहे आजपर्यंत त्याला अजूनपर्यंत कोणीही खोडून काढलेलं नाही आहे. आर्य अष्टांगिक मार्ग दिलेला आहे, आतापर्यंत किती लोक असतील त्याने त्याला तोड काढली का त्याच्यावर काढलेला आहे का काही दुसरा उपाय?
त्याच्यामध्ये चुका काढलेल्या आहेत का? म्हणजे जेवढे सिद्धांत आहेत, जेवढ्या गोष्टी तथागतांनी दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अजूनपर्यंत काही चेंजेस झालेच नाही. याचा अर्थ त्यांनी किती विचारपूर्वक, किती बुद्धी चातुर्य, किती माणसांचा अभ्यास केला असेल याचा विचार करा तुम्ही. बाकीचे धर्म तुम्हाला म्हणजे मोक्ष करतो, हे करतो. बुद्धाने म्हटलं की मला जगाचं कुठे आहे? माणसासोबत. माणसानं कसं जगायला पाहिजे, त्याच्या आयुष्यात येणारे दुःख जे आहे ते कसे कमी करता येईल, ते कसे नष्ट करता येईल, त्याच्यावर विवेचन तथागतांनी करून दिलेलं आहे. गुलामीत राहिलेले आहोत आणि आपल्याला सगळ्यात सोपी जर काही वाटत असेल ते पूजा पाठ करणं सगळ्यात सोपी आहे रे बा, माझ्या हिशोबानं तरी. तर मोजून घ्या, 2 शील करा, वर्षावास सुरू आहे. रोज आपण पोथी इथं घेतो, पोथी पुराणासारखं बसतो, लिमिटेड बाया आहे, माणसं येते का कोणी? मला अन्न गोड कसं लागत? आणि ते माहीत करण्याचाही प्रयत्न चालू नाही आपला, बरोबर? की हे काय बो, कशासाठी आहे बो, याच्याशी काही घेणं देणं नाही. चालू आहे आपलं, जसं आहे तसं चालू आहे. ज्याला समजते ते लढून राहिले बिचारे आपापल्या परीनं. ज्यानं मोर्चे काढले त्यानं मोर्चे काढले, आपल्याला काय करणार ते? ते बरोबर आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जो जानकार होता है वो जिम्मेदार होता है, जो जानकार होता है वो जिम्मेदार होता है, और जो ज्यादा जानकार होता है वो ज्यादा जिम्मेदार होता है. आता मला सांगा, SC, जर आपण SC घेतला गट, ST घेतला गट, तर SC मध्ये महाराष्ट्रामध्ये 59 जाती येतात. 59 जाती येतात, एकटे नाही आहोत आपण. पण जेव्हाही काही असं आंदोलन करायचं असेल, रस्त्यावर कोण राहते? रस्त्यावर कोण राहते? कोणाच्या बाया राहतात, कोणाचे माणसं राहते जास्ती करून? मग लोकांना असं वाटते की यायलाच भेटते, पण किती लोकांना मिळते हे? 59 जाती आहेत, ते सगळे या आरक्षणाचा फायदा घेतात. आता याच्यामध्ये बऱ्याचशा अशा जाती आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आमचं जे आहे आरक्षण हे बुद्धानं खाल्लं झालेली आहे, त्याला क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट आहे, MSc IT आहे, टायपिंग आहे, असं जर त्याचं क्वालिफिकेशन आहे तर SC समूहातले ह्या जे 59 जाती आहे ते सगळेजण त्याच्यासाठी क्वालिफाईड आहे की नाही आहे? आतापर्यंत तेच चालू होतं की हे सगळ्यापैकी सगळेजण ते काय करत होते? अप्लिकेशन करत होते, त्याच्यात फाईट होत होती, त्याच्यामध्ये जे द्वंद्व व्हायचं, त्यातलं जो जिंकायचा त्याला नोकरी लागायची.
व्हायचं की नाही? आणि जर ती नोकरी लागली, आता मला सांगा ना, बौद्ध धर्मातले जे काही लोक आहेत ते आजपासून शिक्षित नाही आहे. तुम्ही जर भंडारा जिल्ह्याकडे गेले, चंद्रपूरकडे गेले, तुम्ही नागपूरमध्ये आले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा नागपूरलाच का घेतली याचा विचार करा ना. बाबासाहेब तर तिकडे राहते, मराठवाड्याच्या तिकडे, मुंबईला का नाही घेतलं? कारण की ते लोक पहिले सुजाण होते, लोक शिकलेले होते, लोकांकडे व्यापार होता. खोब्रागडे साहेबां जे होते त्यांच्या वडिलांच्या कोळशाच्या खाणी होत्या त्यावेळेस. त्यामुळे आपल्यातले बाबासाहेबांसोबत बरेचसे नेते आहेत की जे बरोबरीने काम केलं आणि त्यांनी विनंती केली आणि बाबासाहेबांनी अभ्यास केला की जर आपल्याला दीक्षा घ्यायची तर ह्या साईडलेच घ्या, नागपूरलाच घ्या. आणि नागपूर बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण त्यातली गोष्ट ही आहे, जर तिथे आपण एखादं बी आहे ते कुठं टाकतो? सुपीक जमिनीत टाकतो की अशा जमिनीत टाकतो की तिथं निघत नाही? तर इथं त्यांना सुपीक जमीन वाटली भारतामध्ये, म्हणून बाबासाहेबांनी तिथे घेतलं. तर तिथे शिकलेले पहिलेच होते. बाकीच्या जर सब कास्टच्या त्या लिस्ट मधल्या जर जाती घेतल्या तर त्या तेवढ्या नव्हत्या. आणि बाबासाहेबांनी त्या काळात आपल्याला सांगितलं की हे तुम्ही ढोरं ओढणं सोडा. अरे आपल्याला तर आपल्यासारखे आनंदी लोक, आपल्यासारखे त्या काळात उपाशी मरू देणार नाही, तुमची अशी सोय करा की तुम्ही विचारही करणार नाही. आणि बाबासाहेबांनी घटना लिहिल्यानंतर आमच्यामध्ये असा बदल घडवला. मी तसं म्हणतो की आम्ही त्या नाल्यात पडलेले, चिखलात पडलेले आहे, त्याने बाबासाहेबांनी असं बाहेर काढलं, पाण्याचा पाईप घेतला आणि जे धुवून दिलं चांगला, त्याच्यानंतर चांगले कपडे घातले, कोट टाय वगैरे सगळं घातलं आणि उभं केलं की हा माझ्या समाजाचा माणूस. इतकी मोठी ओळख जर आपल्या ज्या माणसाने करून दिलेली आहे, त्या माणसाने दिलेलं संविधानामध्ये आरक्षण जे आहे ते या निकालामुळे संपुष्टात येईल. त्याने काय म्हटलं, निकाल दिला नाही म्हणजे याचं वर्गीकरण करता येते, अलग अलग करता येते, याले मांग अलग करा, त्याच्यानंतर भंगी अलग करा, बुद्ध अलग करा, महार अलग करा, हे अलग अलग करता येते. पण आपल्याला जे टोटल SC ST 22.5% आरक्षण आहे त्याच्यामध्ये तुकडे करण्यात येतील. आता तुकडे केल्यावर काय प्रॉब्लेम होईल? काय पण ते नोकरी नाही लागत, पण त्याला माहीतच नाही की काय चालू आहे.
त्याला जर पाहू तर हे होईल, तर हा मोठा समस्या येणार आहे. त्यामुळे आपण या गोष्टीवर सुद्धा विचार करायला पाहिजे की सध्या समाजात काय सुरू आहे. आणि एवढं जर निरीक्षण जर आपण केलं, म्हणजे जवळ येऊ चर्चा होती आणि जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला त्या समस्येवर समाधान काढता येईल. तर ह्या सगळ्या गोष्टीचा मी माझ्या छोटेखानी मार्गदर्शनात त्याचा उहापोह केलेला आहे. आपण मला शांततेने ऐकून घेतलं त्याबद्दल.